टाकळी प्र.चा. ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा ग्रामस्थांचा आरोप. चाळीसगाव जी जळगाव चाळीसगाव तालुक्यातील टाकळी प्र.चा. ग्रामपंचायतीमध्ये सरपंच, ग्रामसेवक आणि सरपंचाचे पती विजय पवार यांनी संगनमत करून मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार आणि अनियमितता केल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या संदर्भात गटविकास अधिकारी, पंचायत समिती चाळीसगाव यांच्याकडे पुराव्यासह तक्रारी करूनही चौकशी केली जात नसल्याने ग्रामस्थांनी आता थेट जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीना करनवाल यांच्याकडे विशेष पथकाद्वारे चौकशी करण्याची मागणी केली आहे. पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीचा गैरवापर. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार टाकळी प्र.चा. ग्रामपंचायतीला पंधराव्या वित्त आयोगातून सन दोन हजार चोवीस ते पंचवीस आणि दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षांसाठी मिळालेला निधी नियमाप्रमाणे खर्च करण्यात आलेला नाही. ठराविक वॉर्डांमध्ये गेल्या सहा महिन्यांपासून सुरू असलेली रस्ते आणि गटारींची कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची आहेत. विशेष म्हणजे ही कामे पूर्ण झालेली नसतानाही संबंधित ठेकेदारांना चेकद्वारे मोठ्या प्रमाणात रक्कम अदा करण्यात आली आहे. या कामांचे ठरावही मोठ्या प्रमाणावर बोगस असल्याचा आरोप आहे. कनिष्ठ अभियंता आणि ग्रामसेवकाची कार्यपद्धती संशयाच्या भोवऱ्यात. पंचायत समितीचा कनिष्ठ अभियंता योगेश पाटील हा प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी जाऊन पाहणी करत नाही. तो कार्यालयात बसूनच कामांची एमबी रेकॉर्ड तयार करतो आणि दोन टक्के कमिशन खिशात घालतो, असा थेट आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तसेच ग्रामसेवक जळगाव येथून ये जा करतात आणि ग्रामपंचायतीमध्ये नियमित उपस्थित राहत नाहीत. यामुळे गावातील दैनंदिन कामकाजही ठप्प झाले आहे. पिण्याचे पाणी आणि स्वच्छतेची समस्या. गेल्या सहा महिन्यांपासून गावकऱ्यांना पिण्याचे पाणी मिळत नाही. पंधरा ते वीस दिवसांनी पाणी येते, तेही अत्यंत अशुद्ध असते. गावात नियमित साफसफाई होत नसल्यामुळे सर्वत्र घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. सरपंचांच्या पतीचा कारभार. सरपंच महिन्यातून एकदाच मासिक सभेसाठी ग्रामपंचायतीत येतात आणि नंतर कुठे असतात हे कोणालाही माहीत नाही. मात्र त्यांचे पती विजय पवार हे सकाळी नऊ वाजून तीस मिनिटेपासून दुपारी दोन वाजेपर्यंत ग्रामपंचायतीत बसतात आणि सरपंचांच्या अधिकारात काम करतात. ते कर्मचाऱ्यांना आदेश देतात, महत्त्वाच्या कागदपत्रांची किर्द, खतावणी, मालमत्ता रजिस्टरची बेकायदेशीरपणे पाहणी करतात आणि काही कागदपत्रांवर स्वतःच पत्नीच्या सह्या करतात, असा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामपंचायतीमध्ये बोगस ठराव तयार केले जात आहेत. घरकुल योजनेत मोठा गैरव्यवहार. घरकुल योजनेतही मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार झाले आहेत. ज्यांनी यापूर्वी घरकुलाचा लाभ घेतला आहे तसेच ज्यांच्याकडे आरसीसी घर आहे त्यांनाही पुन्हा घरकुलाचा लाभ देण्यात आल्याचे समोर आले आहे. चौकशीत टाळाटाळ आणि राजकीय दबाव. या सर्व प्रकरणांची गंभीर स्वरूपाची तक्रार गटविकास अधिकारी, पंचायत समिती चाळीसगाव यांच्याकडे पुराव्यासह करूनही चौकशी केली जात नाही. त्यामुळे सरपंच, ग्रामसेवक आणि सरपंचांचे पती यांना भ्रष्टाचार करायला मोकळे रान मिळत आहे. बोगस ग्रामसभा दाखवून त्याचे बोगस रेकॉर्ड तयार केल्याचेही पुराव्यासह सिद्ध झाले आहे. लोकांच्या अनेक तक्रारी असूनही त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. नोटरीच्या आधारे झालेल्या खरेदी खतांच्या आधारे नमुना नंबर आठ तयार करण्यासाठी.